राम राम मंडळी, तर कसे का तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात झालेली आहे आपल्या वावरापासून. लय दिवस काय ते शब्द तोंडात पास झाले, पण थंबनेल तुम्हाला कळत असेल की आपल्या वावरात सोलर फिट झालेलं आहे. तुम्हाला वाटलं असेल व्हिडिओ बनवला नाही, पण मेन म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नव्हतं, रिचार्ज संपलं होतं, मग त्याच्यामुळं थोडंसं थांबलो होतो. मग त्याच्यामुळं काय अगोदर काही व्हिडिओ बनवला नाही. मी म्हणलं बनवावं तर मग मोबाईलचं म्हणजे स्टोरेज जास्त होईल, रुगीचं वाढेल गिडेल, म्हणून त्याच्यामुळं काय व्हिडिओ पहिले बनवला नाही. तर आज आलतो शेतात बघा, सोलार गिलार आता चालू केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा. आणि मागं तुम्ही शेत बघू शकता, तीन एकरासाठी स्पेशल विहीर आहे इथं आणि सोलार बी आहे. आता त्याच्यापेक्षा आपल्याला काही जास्त पाहिजे ना काही, एवढं झालं तेवढंच बस झालं. आणि तुम्हाला आता आमचा सोलार दाखवतो आणि विहीर दाखवतो. तर हे बघा आमचा सोलार, हे विहीर आहे, धार चालू आहे बघा. हे विहिरीला एवढं पाणी आहे. हा डबल महादेव पहिला व्हिडिओ होता ना, तीच विहीर आहे, दुसरी काही विहीर नाही, पहिलीच विहीर आहे. हे आपलं सोलार आहे इथं मस्त फिट केलेलं आहे, एकदम भारी. ओसवाल कंपनीचं आहे. अं, काय वीस का तीस हजार रुपये लागले आपल्याला काही माहीत नाही, पण सोलार एकच नंबर आहे, भारी लगे. आणि पाणी तुम्ही पाहू शकता, तरी दाखवतो तुम्हाला हे बघा पाणी तुम्ही बघू शकता, एक नंबर पाणी हो. आणि आपले सोलार पाच एच पीचं आहे, पाणी भारी मारते. तर आता काय नवीन काय एवढं काय बोलायचं ना. आता व्हिडिओ काय तुम्हाला माहिती आहे का, लॉंग व्हिडिओ काय मी एवढा मोठा बनवेना, तरी मला आता मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार आहे जास्त, लॉंग व्हिडिओ तर थोडे कमीच राहतील. तरी बनवला तर बनवणारच आहे तुम्हाला दाखवायसाठी, पण नाही जर बनवला तर मग शॉर्ट्स व्हिडिओ बघा. आणि आपलं सोलार एकदा बघून घ्या, लयच भारी चालतं लगे. हे बघा, हे हे बघा पाणी विहीर खूपच भारी आहे एकदम. आणि फिटिंग बी लवकरच झालेली आहे समजा, फिटिंगवाले माणसं चांगले होते म्हणून काय वाटत नाही, काय काय नसतात चांगले, पण हे चांगले होते, ओसवाल कंपनी चांगले होते. आता दुसऱ्याच्या कंपनीचा आपला एक्सपिरियन्स नाही काय ना, आपण काय घेतले नाही. आपल्या काय जास्त पाहिजे ना, आपल्याला एक पाहिजे होतं, एक घेतलं, अजून एक पाहिजे, ते बी घेऊ लवकरात लवकर, पण यावर्षी नाही, पुढच्या वर्षी घ्यायचं आहे. कसं या वर्षी थोडं झालेलं आता काम जेवढं करा तेवढं, आता पुढच्या वर्षी. तर बाकी काय नाही, खोकं गिकं पाहत असं तुम्हाला मोटरचं तर हे बघू शकता तुम्ही, हे खोकं आहे मोटरचं. आणि हे आतून अशी फिटिंग आहे बघा ही, फिटिंगलाच भारी आहे ना. हे बघा वायर गिअर एकदम भारी फिटिंग आहे. नऊ प्लेट आहे आता. पहिले प्लेट लहान होत्या, ह्या प्लेटा जरा मोठ्या आहेत आता. तर चला मग लवकरच भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर शॉर्ट्स तुम्ही आता बघतच राहा. आज काय नाही बनवला, रविवारचा, आज रविवार बी आहे, आज का बनवला नाही, पण तरी शॉर्ट्स आता माझे आले नवीन तर बघ जा. तर चला लवकर भेटू. आता सोलार गिलर बघून घ्या, बीर गिर माझा चेहराही बघून घ्या, आठवण येईल कधी कधी तुम्हाला. कसं लोकांना आठवण येते, तुम्हाला येते ना, तुमचं माहीत आता मला काय माहीत नाही. बरं चला मंडळी लवकर भेटू, तर चला.